तुम्ही स्वतः किंवा तुमची कोणतीही मैत्रीण जर का I A S ऑफिसर मुलगा लग्नासाठी शोधत असतील तर हा व्हिडिओ त्यांना आत्ता शेअर करा. त्यासाठी काही अटी आहेत, त्या अटी जर का त्या बसल्या तर नक्कीच त्यांचं I A S ऑफिसर मुलगा नवरा म्हणून मिळण्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकते. तर त्या अटी काय आहेत त्या आपण पाहूयात. सर्वात पहिलं, मुलीचं शिक्षण हे चांगल्या फील्डमधून ग्रॅज्युएशन झालेलं असावं किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा कोणतंही हायर एज्युकेशन असावं. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे मुलगी दिसायला सुंदर असावी आणि तिसरं म्हणजे मुलगी ही मराठा कास्टमधील असावी. तर या अटींमध्ये जर का तुमची कोणतीही मैत्रीण किंवा बहीण किंवा तुम्ही स्वतः जर का या अपेक्षेत बघत असाल त्यासाठी तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे. आत्ताच तुम्हाला आपला शिवराज मराठा वधू केंद्राशी संपर्क करायचा आहे. हे जे तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसत आहेत एकोणनव्वद त्र्याऐंशी एकोणनव्वद सदतीस सत्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी सेहेचाळीस दोनशे नव्याण्णव सातशे छप्पन्न या नंबरवरती तुम्हाला तुमचा बायोडाटा आणि फोटो ज्यांचं लग्न करायचं आहे तो तुम्ही पाठवा आणि त्यामध्ये व्हॉट्सअपला स्पेसिफिकली मेसेज करा की I A S ऑफिसर या मुलासाठी ही प्रोफाईल आहे. आम्ही तुमचा बायोडाटा आणि फोटो समोरच्या मुलांपर्यंत पोहोचवू आणि त्यांना जर का तुमची प्रोफाईल आवडली तर तुमच्या दोघांचा कॉन्टॅक्ट करून देऊ आणि यातून तुमचं I A S ऑफिसर मुलगा हा नवरा म्हणून मिळण्याचं स्वप्न नक्कीच पूर्ण होऊ शकते. धन्यवाद. जय शिवराय.